नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला कुरकुरीत अशी कोथिंबीरची वडीची रेसिपी दाखवणार आहे. मी एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित चिरून घेतलेली आहे. मी इथं दोन वाट्या मी बाजरीचं पीठ घेत आहे. अर्धी वाटी मी तर हा जाडसर रवा घेतलेला आहे. मी ही लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी थोडीशीच कोथिंबीर इथं वापरलेली आहे मी आणि यात टाकून घ्यायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचे मी हळद टाकून घेत आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला आता भिजवून घ्यायचं आहे. आणि आपण जे रवा वापरलेला आहे त्यामुळे आपल्या वडीला खूप कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे मी रव्याचा वापर केलेला आहे. आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पाणी टाकून पीठ. आपलं पीठ छान भिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला जास्त कडक भिजवायचं नाही आहे, मऊस भिजवायचं आहे असं. आणि हे बघा, आपल्याला अशा वड्या करून घ्यायच्या आहे. आणि स्टीम करण्यासाठी आपण आधीच पाणी ठेवून द्यायचं आहे. बघा, अशा मी वड्या करून घेत आहे. इथं मी स्टीम करण्यासाठी चाळणी घेतलेली आहे आणि त्याला मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आणि मी अशा सगळ्या वड्या आता करून घेत आहे. सगळ्या वड्या अशा बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण याला स्टीम करून घेऊया. करण्यासाठी मी तर आधीच पाणी ठेवून घेतलेलं होतं, त्यावर आपल्याला हे ठेवायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. आता झालेले आहे आपल्या वडीला, हे बघू शकता तुम्ही किती छान फुगलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि याला आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आपल्या वड्या गार झालेल्या आहे, मी आता कापून घेत आहे. आपलं तळण्यासाठी तेल ठेवून घेतलेलं होतं, तेल छान तापलेलं आहे. आता वड्या आपण टाकून घेऊया. छान अशा खरपूस अशा तळून घेणार आहोत आपण वड्या दोघं बाजूने. दोन्ही बाजूने छान आपल्या वड्या तळून झालेल्या आहे. आता मी बाहेर काढून घेते. कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी आपली तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा या पद्धतीने.